नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहेत नायगाव मयूर मोरा अरण्य. इथं मोर पक्षी भरपूर असतात. इथं अभयारण्य आहे इथं मित्रांनो, सगळे जंगल आहे इथं, डोंगर आहे इथं, वाकडी तिकडी वाट पण आहे मित्रांनो. वातावरण एकदम रम्य वातावरण आहे.
तुम्हाला कधी इथे येणं झालं नाही तर मोबाईल पाहू शकता लाईव्ह असं म्हण. मोबाईल कोर्स पाहायला काय करा.
निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, जुन्या काळातले वडाचे झाड पण आहेत.
जाऊ तुमचं येणं झालं तर पाहायला नक्की या. नाही येणं झालं तर मोबाईलवर पहा, सबस्क्राईब करा, लाईव्ह करा. असं म्हणत
इथं मोर भरपूर आहेत मित्रांनो डोंगरात, पूर्ण डोंगर आहेत मित्रांनो इकडं.
असं इकडे दाखव नाही या बाहेर. इकडं असं डोंगर दाखव.
मोरासाठी प्रसिद्ध असलेलं हे नायगाव मित्रांनो.
हा हा
आता पावसाळी दिवस असल्यामुळे एकदम नॅचरल पद्धतीने गार वातावरण झालेलं आहे.
रम्य वातावरण.
बघा कसं नॅचरल पद्धतीचे गार्डन आहेत मित्रांनो.
नाही येणं झालं तर अवश्य भेट द्या. नाही येणं झालं तर मोबाईलवर पाहून लाईव्ह करा, सबस्क्राईब करा. असं
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
येणं झालं तर अवश्य भेट द्या.
आलेच कधी इकडं बीडला तर अरण्याला या, मोर इथं भेट द्या. इकडं जंगल आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.